6 एप्रिल भाजपाचा स्थापना दिवस योगायोग म्हणजेच खासदार नवनीत राणा यांचा वाढदिवस एकाच दिवशी आला. इरविन चौक येथील महायुतीच्या मुख्य प्रचार कार्यालयामध्ये भाजपचा वर्धापन दिन व नवनीत राणांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने भाजपचे नेते, पदाधिकारी, युवा स्वाभिमानचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी व नवनीत राणा यांच्या समर्थनार्थ घोषणा यावेळी देण्यात आल्या.
6 एप्रिल 1980 रोजी भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली आहे. श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी व लालकृष्ण अडवाणी यांनी भारतीय जनता पार्टीची स्थापना केली आहे. भाजपचा वर्धापन दिन 6 एप्रिल व नवनीत राणा यांचा वाढदिवस इरविन चौक येथील महायुतीच्या मुख्य प्रचार कार्यालयामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी आमदार प्रवीण पोटे, जितू दुधाने, उमेदवार नवनीत राणा, आमदार रवी राणा व मित्र पक्षाचे नेते, पदाधिकारी, युवा स्वाभिमानचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अनेक कार्यकर्ते. भाजपचे प्रवक्ते शिवराज कुलकर्णी यावेळी बोलताना म्हणाले की, अमरावती जिल्ह्याचा विकास झाला, देशात नरेंद्र मोदी यांचे सरकार आलं आणि अनेक प्रश्नांवर तोडगा निघाला. 370 कलम असो, राम मंदिराचा प्रश्न, तीन तलाक आदी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चांगलेच काम केले. सर्व पदाधिकारी व अधिकारी जय श्रीराम म्हणत राणा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी व नवनीत राणा यांच्या समर्थनार्थ घोषणा यावेळी देण्यात आल्या.
जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले गट, पिरिपा कवाडे गट, रासप, युवा स्वाभिमान मित्र पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौभाग्यवती नवनीतताई राणा यांचा आज वाढदिवस आहे आणि यानिमित्त युवा स्वाभिमान पार्टीचा प्रदेश प्रवक्ता म्हणून तमाम अमरावती जिल्हावासियांच्या वतीने आणि आपल्या पक्षातर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या अनंतकोटी शुभेच्छा देतो आणि त्यांना त्यांच्या विजयासाठी आम्ही सर्वजण जीवाचं रान करू आणि पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांचं अबकी बार 400 पारचं स्वप्न पूर्ण करून अमरावतीच्या वतीने त्यामध्ये एकाची भर घालू. माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे, युवा स्वाभिमान पार्टीतर्फे आणि जिल्हावासियांतर्फे नवनीत राणा यांना दीर्घायुष्यासाठी पुन्हा खूप खूप शुभेच्छा.